आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्राचार्य डॉक्टर मच्छिंदर सकटे यांनी विटा येथील बाबर यांच्या बंगल्यावर आपल्या कार्यकर्त्यांसमवेत खानापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सुहास भैया बाबर यांना दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष प्रा. डॉक्टर मच्छिंदर सकटे यांनी प्रसार माध्यमांच्या समोर जाहीरपणे पाठिंबा देत आपली भूमिका स्पष्ट केली. काय म्हणालेत प्रसार माध्यमांसमोर, चला जाणून घेऊया STAR ONE NEWS vartmanच्या माध्यमातून.
आता बार्टी ही संस्था काम करते, पण या बार्टीमधून मातंग समाजाला किंवा इतर छोट्या छोट्या समाजाला योग्य न्याय मिळत नाही. म्हणून 40 वर्षापासून आमच्या समाजातले लोक म्हणतायत की बार्टीच्या धर्तीवर आम्हाला स्वतंत्र आरटी द्या, म्हणजे Annabhau Sathe research and training institute. Sharad Pawar साहेबांच्या जाहीरनाम्यात नोंद होती की आम्ही आरटी करू, पण त्यांनी केली नाही. माझ्या मातंग समाजातल्या भावी पिढीच्या पोरांसाठी आरटीची स्थापना फार महत्वाची होती. आणि मला अभिमान आणि समाधान वाटतंय, एकनाथ शिंदे साहेबांच्या महायुती सरकारनं मातंग समाजासाठी आरटी स्थापन करून नव्या पिढीसाठी मोठी विकासाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. म्हणून आम्ही या सरकारच्या बरोबर राहण्याचा निर्णय घेतला. सध्या आरक्षणाचा प्रश्न सगळ्या समाजात आहे. आम्ही मागासवर्गीय लोक सुद्धा अनुसूचित जातीमध्ये अबकड करा अशी मागणी करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून शंभूराज देसाई साहेबांच्या पुढाकारानं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समितीची स्थापना झाली होती. महाराष्ट्र सरकारनं केली होती समिती, ज्याच्यामध्ये मी सदस्य होतो. पण आम्हाला आयोग पाहिजे होता. 1 ऑगस्टला, परवाच्या 1 ऑगस्ट 2024 साली अण्णाभाऊ साठेंच्या जयंती समारंभाला मुंबईच्या यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब होते, देवेंद्र फडणवीस होते, अजितदादा होते, मी पण होतो त्या कार्यक्रमात. त्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं की सकटे सर, तुमच्या समितीचा अहवाल आला की आम्ही आयोग स्थापन करू. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं अहवाल द्या, आयोग स्थापन करू. 30 ऑगस्टला आम्ही अहवाल दिला. 30 ऑगस्ट, सप्टेंबर गेला. मला खूप आनंद आहे, 15 नोव्हेंबर या दिवशी तमाम अनुसूचित जातींच्या आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा असा निवृत्त न्यायाधीश श्री बदर यांच्या अध्यक्षतेखाली या सरकारनं आयोगाची पण घोषणा केली. माझ्या मते ही फार मोठी गोष्ट घडलेली आहे. एवढंच नाही तर आणखी एक वेगळा मुद्दा सांगतो, पण तो फार आवश्यक आहे. 370 कलम रद्द केल्यानंतर पहिल्यांदा जम्मू काश्मीरमध्ये बाबासाहेबांचं संविधान लागू झालं. परवा जी शपथविधी घेतली मुख्यमंत्र्यांनी, त्या शपथविधीला पूर्वी जम्मू काश्मीरची राज्यघटना समोर ठेवून शपथ घेत होते. 70 वर्ष तशा पद्धतीने शपथ घेतल्या, 75 वर्ष. या वेळेला पहिल्यांदा तिथल्या मुख्यमंत्र्यानं भारताच्या संविधानाप्रमाणे शपथ घेतली. मला वाटतंय मोदी साहेबांचं हे कौतुक करायला पाहिजे, महाराष्ट्राच्या महायुती सरकारचं कौतुक करायला पाहिजे. आमच्या अस्मितेचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं हे सरकार पुढे आहे आणि हे सरकार जर आता आलं तरच आम्हाला हवं असणारं उपवर्गीकरण मिळेल. या सरकारनं आम्हाला शब्द दिलाय, आम्ही उपवर्गीकरण करणार. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या तमाम वंचित घटकांना हवं असणारं उपवर्गीकरण जर मिळवायचं असेल तर आम्हाला हेच सरकार परत आणावं लागेल. आणि त्याचसाठी दलित महासंघाच्या वतीनं आम्ही आमचा जाहीर पाठिंबा महाराष्ट्रात महायुतीला आणि खानापुरात सुहास भैयांना देत आहोत. त्यामुळं
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.